हॅलो, नमस्कार मंडळी. अहो काल गेले होते अहो आमच्या गावाला आणि गावाला गेले तर मग सासूबाई खाली हाताने कसे पाठवतील? मग त्यांनी थोडं थोडं असं काय जे हाताला मिळेल ते थोडं थोडं बांधून दिलं. चला बघूया मग काय पाठवलं आहे तर. तर गावावरून छान असा फ्रेश ताजा झाडाचा कढीपत्ता पाठवलेला आहे. मी इकडचा कढीपत्ता वापरतच नाही. आई जेव्हा येतात किंवा कोणी गेलं तर त्यांच्याकडे कढीपत्ता पाठवतात. छान असा कढीपत्ता महिनाभर टिकतो आणि गावच्या कढीपत्त्याची चव ही जेवणाला फार छान येते. आणि ह्या छोट्याशा रुमालामध्ये छान अशा गुलाबाच्या नाही सॉरी जास्वंदाच्या सफेद अशा कळ्या पाठवल्या होत्या. बघा किती मस्त आहेत त्या. छान असं बांधून पाठवलं होतं. आई कुठलीही गोष्ट छान अशी बांधून पाठवतात, त्यामुळे ती इथे येईपर्यंत छान राहते, काहीही तुटफूट किंवा तिचा चुरामुरा होत नाही. तर दुसरं काय पाठवलं आहे ते बघूया. हे कंदमुळं आहेत, ह्याचं नाव काय मला माहिती नाही आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. आईनाही ते आठवत नव्हतं. आई मला म्हणाल्या की कंदमुळं पाठवत आहे, नाव काय मला आठवत नाही आहे, तर ह्याची भाजी बनवून खा, तुला येते का बनवायला? मी म्हटलं आई पाठवा, मग बघते काय आहे ते. आणि मला ह्याची भाजी खरंच बनवता येत नाही. तुम्हाला येत असेल तर प्लीज कशी बनवतात हे कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे मला ही भाजी बनवायला मदत होईल. आता ह्या पिशवीत काय आहे तर जड आहे, म्हणजेच आई नेहमीप्रमाणे 1 ते 2 किलो हे घावण्याचं पीठ दळून पाठवतात. घावण्यांचं पीठ हे गावावरूनच दळून आणतात, कारण की इकडच्या चक्कीवरती ते बरोबर दळत नाहीत आणि इथे तांदूळ धुवून सुकवायलाही जागा तेवढी नाही आहे. छान गावाला मोठं अंगण असतं, तिथेच तांदूळ धुवून सुकत घातले आणि घरघंटीवर दळतात आणि पाठवून देतात. ह्याचे घावणे फार छान असे मऊ लुसलुशीत होतात. इथे दळलेल्या पिठाचे घावणे हे तेवढे मऊ होत नाहीत. तर एवढूशा छोटूशा पिशवीत हे पाठवले आहेत आईने तांदूळ. आता तुम्ही म्हणाल एवढूशे तांदूळ, तर गावाला पद्धत आहे, कुठलाही नवीन प्रकार आला, नवीन प्रकार म्हणजे दरवर्षी जे आपले तांदूळ येतात, आता हा नवीन तांदूळ आहे पहिलाच शेतातला, त्यामुळे नवा करायला आईने पाठवला आहे. कुठलीही वर्षातून एकदा जी गोष्ट येते ती नवा करण्यासाठी सगळ्यांच्या तोंडाला लागावी ह्यासाठी पाठवली जाते. अनपॉलिश तांदूळ म्हणता येईल. आता ह्या छोट्याशा डब्यात बघूया काय आहे. ते ह्या छोट्याशा डब्यात घरच्या कोंबडीची अंडी आईने पाठवली आहेत. गावावरून ही बघा छान अशी आली आहेत. पिठाच्या डब्यात छान अशी भरून दिलेली आहेत, म्हणजे ती येथे येईपर्यंत अजिबात फुटत नाहीत, अशी छान अशी राहतात. कशी वाटली गावची भेट नक्की कमेंट करून सांगा. आणि मंडळी, ते कंदमुळे जी दाखवली त्याची भाजी जर तुम्हाला खरंच येत असेल, त्याची रेसिपी तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा आणि ह्याला काय बोलतात तेही सांगा. माझ्या मते ह्याला अरबी असं इथे भैया भाषेत बोललं जातं असं मला वाटतं, पण मला माहिती नाही आहे काय बोलतात. बघा केवढी भेट आलेली आहे गावावरून. आईना एका दिवसात जेवढं जमा करता येईल तेवढं जमा करून त्यांनी पाठवलेलं आहे. बघा, तांदळाचं पीठ, तांदूळ, अंडी, जास्वंदाची सफेद छान अशी फुलं, रानमेवा आणि कढीपत्ता. ही छोटी छोटी अंडी बघताच कशी छान वाटतात बघा ना. आणि आपल्या इकडे मिळणारी ही मोठी मोठी अंडी, किती क्यूट आहेत ही अंडी. मस्त अशी पांढरी जास्वंद. सगळी अशी गावची भेट बघून झाल्याच्या नंतर पोटाला भूक लागली. मग काय, मस्त असा उकळता गरमागरम चहा बनवला आणि सोबतच नाश्त्याला बनवले ते छान असे ब्रेड बटर. बटर नुकताच फ्रीजमधून काढला होता म्हणून कडक होता. मग काय, सुरीने त्याचे तुकडे केले आणि ब्रेडवरती थोडे थोडे टाकले. छान असं दोन्ही बाजूनी खरपूसाला भाजून घेतलं आणि गरमागरम चहासोबत खायला घेतलं. तुम्हालाही ब्रेड बटर आवडतो का? आणि तुमच्या सासूबाई किंवा तुमच्या आई किंवा गावाला कोण असलेले मंडळी तुमच्यासाठीही अशी भेट पाठवतात का? नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या आईने पाठवलेली भेट तुम्हाला आवडली का? खरंच आताच्या पिढीला किंवा आता चालू असलेल्या सासू सुनांच्या भांडणामध्ये अशी सासू तुमचीही आहे का प्रेमळ? नक्की सांगा की खाष्ट आहे. चला, ब्रेड आणि बटर छान असे तयार होत आहेत तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलवरती रोजच्या रेसिपीजपेक्षा डेली vlog बघायला आवडत असतील तर प्लीज कमेंट करा. बघा कसे ब्रेड हे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आणि एक साईड खरपूस झाल्यावरती आपण दुसऱ्या साईडलाही बटर लावून दोन्ही साईडला खरपूस करून घेणार आहोत. आपण पहिला एका साईडला बटर लावला होता, ती बाजू आपण खाली केली आहे आणि वरतून खरपूस झालेल्या ब्रेडवरती आपण पुन्हा बटर लावून घेतो आहे. मस्त चहासोबत हे ब्रेड बटर छानच लागतात. मला खरंच कधीतरी कंटाळा येतो जेवणाचा किंवा नाश्त्याचा, तेव्हा झटपट होणारा हा ब्रेड बटरचा नाश्ता खूप असा आवडतो. तुम्हाला पण आवडतो का? नक्की सांगा.